नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डंपर आणि मोटरसायकल यांच्या धडक होऊन झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू. भरधाव वेगाने निघालेला डंपर आणि मोटरसायकल यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या मोटरसायकलवरील महिलेचा उपचाराला नेत असताना मृत्यू झाला, तर अन्य तिघेजण जखमी झाल्यात. पूजा सुरेश पाटील, वयवर्ष बत्तीस, राहणार तारदाळ असं मृत महिलेचं नाव असून अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसांनी डंपर चालक विकास वारसे, राहणार इचलकरंजी याला डंपरसह ताब्यात घेतलंय. तारदाळ येथील सुरेश पाटील हे आपल्या मोटरसायकलनं कुलदैवत धुळोबा देवालय येथे निघाले होते. हातकणंगले येथील इचलकरंजी फाट्यानजीकच्या ओढ्याजवळ असताना मागून येणाऱ्या भरधाव डंपरनं त्यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या धडकेत गाडीवर बसलेले पाटील दाम्पत्य, मुलगा आर्यन आणि भाचा विराज हे रस्त्यावर जोरात आपटले. यामध्ये सर्वजण गंभीर जखमी झाले. सुरेश यांच्या पत्नी पूजा यांच्या मेंदूला जबर मार लागल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पाटील कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.